त्या भावल्याचं पोस्टमार्टम केलं सगळं छकुलीने. काय करते छकुले?
मी उशी शिवणार आहे आता, कारण हे जे एका पायाचं कातडं निघालेलं.
काय निघाले पायाचं?
कातडं. त्यामुळे आता सगळीच बाहुली फाडते आणि त्यातलं कापूस काढते आणि अशी एवढीशी उशी शिवते बघ.
उशी कशाची शिवणार आहे? पिशवीत टाकणार ना?
पिशवीची.
पिशवीत सगळा कापूस टाकणार आहे आम्ही. हे बघा कापूस सगळा, आणि उशी शिवणार आहे छकुली.
ए आई, कात्र्या.
नाही नाही, तूच मेहनत करायची. ते भावल्याचं पोस्टमार्टम तूच कर.
कात्री कशाला पाहिजे?
अगं कशाला ग, त्याला काही दुखत विकत नसते रे.
अगे तुला दुखलंय.
मला दुखतंय, तू त्याला फाळी करतेस तर. नको करू ग छकुली बिचारा. छकुलीचा भावला, छकुलीचा भावला. काय केलं ग बाई छकुलीने? त्याचं पोटातलं पण सगळं बाहेर काढलं.
नाहीतर काय, सगळं काढावंच लागलं.
पोस्टमार्टम.
काय केलं? हिचं काय सुरू झालं? काय केलं मम्मी? पोस्टमास्टम, पोस्टमास्टम केलेलं आहे आम्ही. माझी मम्मी तर, माझी मम्मी आहे ना, एक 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 आहे ना असे इंग्लिश शब्द बोलते ना आमचं ऐकून ऐकून. काय बोलले मम्मी? पोस्टमास्टम.
पोस्टमार्टम काय केलं तिनं फाडून.
बावलीचं झालेलं आहे पोस्टमास्टम. तर अशा प्रकारे आमच्या घरात भावलाचा आज दुःखद पोस्टमास्टम झालेला आहे आणि त्याचे आता उशी शिवणार आणि त्या उशीतून रोज आवाज येणार, छकुली छकुली छकुली.
छकुली कुठे आहे?